चोराडे हा या मैदानातला 40 सोडायचा आहे. सोडा 40 सुटला, 40 सुटला. 40 मध्ये चौघात लढत आहे. कोण होणार सेमीला पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. बैल पळतायत मालकासाठी, ड्रायव्हरचा कस पण आलाय आणि पड्याल सुंदर आणि लक्षाचं निर्वाद वर्चस्व आहे. वळवा या मैदानातला शेवटचा गट 41 सोडा. गाडी क्रमांक 40चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी साई सेठ पहलवान ग्रुप सातारा या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी लक्षाची गाडी पळाली, गाडी सेमीला पात्र. वळवा या मैदानातला शेवटचा 41 1ला शंभू फॅन्स क्लब मायणी, 2ला राजेंद्र भारते मादळमुठी, 3ला सोना सिद्धप्रसन्न आरवी आकाश तोडकर देगाव पाटेश्वर.